गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. आणि हे आत्मकथन तुम्ही सर्व मंडळी ऐकतात याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो. तर मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलं की माझी चुलती प्रदोष व्रत करीत होती आणि प्रदोष व्रत <coughs> करीत असल्यामुळे त्याचं पुण्य खूप झालं आणि तिला एक चांगल्या ठिकाणी जेणेकरून दररोज तिची पूजा होती त्या पिंडीची, अशा ठिकाणी तिची समाधी आहे. हे फक्त कशामुळं? हे प्रदोष व्रत मनातून श्रद्धेनं केलं त्याचं हे फळ आहे. तर तुम्ही ते ऐकलं मागील भागामध्ये. आता पुढील भाग सुरू करण्यापूर्वी समजा आज समजा दत्त जयंतीचं आहे आणि विषय का निघाला की आता माझा जन्म हा दत्तगुरु पौर्णिमेचा आहे असं कोण सांगत होतं? ही माझी वारलेली चुलती आणि माझी आई. आता त्याचं कारण काय होतं की माझे जे चुलते होते ते गाणगापूरला, माहूरला हे आमचं दैवत असल्यामुळे, कुलदैवत, त्याच्यामुळे ते वारीला जात असत आणि ते नेमके तिकडे दत्त जन्मोत्सवासाठी ते गाणगापूरला गेले होते आणि तिथे संगम म्हणून एक आहे नदीचं, तिथे एक संगमेश्वराचं मंदिर आहे. ज्यावेळेस ती दर्शन घेत होते त्यावेळेस माझा जन्म झाला असं ते म्हणत असत चुलते पण. म्हणजे त्याचं कारण कसं होतं की दत्तगुरूचा जन्म दुपारी झाला 12चा आणि माझा सायंकाळी 6ला, म्हणजे 6 तासाचा फरक आहे म्हणा की थोडक्यात. तर म्हणजे ज्यावेळेस ते इकडे गावाकडे आले त्यावेळेस <clears throat> घरी सांगितलं की तुमची बारकी भाऊजाई बाळातीन झाली, तिला पोरगं झालं आहे. मग इथं घरच्या लोकांनी टाईम वगैरे टिपून ठेवलेला होता. मग त्यांनी चर्चा वगैरे केली की मग हां, मग त्यांनी आठवलं की हां, मी त्यावेळेस संगमेश्वराच्या मंदिरात दर्शन घेत होतो. म्हणजे याचा अर्थ की संगमेश्वर आपल्या घरी आला आहे महादेव, असं हे चुलत्याचं म्हणणं. म्हणून चुलत्यानी हे नाव ठेवलं असे वडील सांगत असत. म्हणजे कधी विषय निघाला गोड, म्हणजे काही भांडण तंटण काही पोराबरोबर कधी लहानपणी काही केलं तर मग ती जवळ कधीतरी घेऊन मग असं समजावून सांगताना म्हणा, अरे बाबा तुझं देवाचं नाव आहे, महादेवाचं नाव आहे, संगमेश्वर नाव आहे, दादाने ठेवलं आहे, असं तसं बोलायचे ना, ते ते त्या गोष्टी माझ्या लक्षात आहेत. हे किस्से. आणि काय व्हायचं की पूर्वी आमच्या घरामध्ये संन्याशी लोक, पूर्वी काय असायचं, टोळकंच असायची, टोळी असायची थोडक्यात, एक 10-15 लोकांची संन्याशी लोक. ही जी माहूरगडाला जी मठ आहेत त्या मठावरली जी लोकं असतात ना, ती अशी फिरतात संन्याशी लोकं. त्या काळामध्ये खूप फिरायची ते. आणि ते असं फिरत फिरत आमच्या गावाकडे समजा आले तर ते त्यांचं खाण्यापिण्याची व्यवस्था आमच्याकडे असायची. म्हणजे सामूहिक होतं आमचं ते. दादांकडे जेवणाची, अगर कुणी गावातल्याने कुणी जेवणाचं व्यवस्था केली तर. आणि शेवटी जेवण वगैरे झालं, ते मंदिरात थांबायचे संध्याकाळी झोपायला वगैरे मारुतीच्या मंदिरामध्ये. त्यांचं सगळं बार बिस्ताना तिथंच असायचा, फक्त जेवण्यासाठी ते बाहेर यायचे. आणि मग आमचे चुलते वगैरे त्यांच्या बैठकीमध्ये बसायचे. मग ते गांजा पिणं वगैरे बऱ्याच गोष्टी काय काय असायच्या त्यांच्याकडे त्या काळात. महाराज लोक पित असत ते. त्याच्याबरोबर आमचे दादा पण एखाद्या वेळेस हानीत होते ते, जाणते दादा म्हणतो ते. आणि पुन्हा घरी पण यायचे आमच्या घरी, इकडे पण घरी असे आले की थोडेसे बसायचे आपलं अर्धा एक चहा पाण्यापुरतं. मग त्यावेळेस ते गप्पा निघाले की म्हणायचे, हे काय आमचं हे बारकं पोरगं, हे दत्त जन्मदिवसाचं नाव पण लयच खोड्या करते. कधी वडील खोड करे पोरगं म्हणले, पण दत्तगुरू तर शांत, हे कसं पोरगंच कसं खोड करे की बघा. मग ते एकदा असंच आले होते आणि ते मोठे महाराज जे महाराज वयस्कर होते ते म्हणले, त्यांना जवळ घेतलं, माझ्या माझ्या डोक्यावर हात फिरवला, म्हणले महाराज जी ये जो बच्चा है ना वो अलग है, सबसे अलग है.
वो घर में वो कुछ तो अलग करने वाला है जी, तुम्हारे खानदान में कोई लोग नहीं ऐसे किए, अभी तक कुछ नहीं हुआ, ऐसा काम करने वाला है बच्चा. आता त्यावेळेसचं काही एवढं मला लक्षात नव्हतं, एक कळत नव्हतं तसं काही एवढं, लहान असेल. मग ते असं एक ते महाराज म्हणले, मग माझा हात वगैरे पाहिला आहे असं, आणि मग ते सांगायले की ही पोरगं वेगळंच आहे, ही काहीतरी वेगळं करणार आहे, हे तुमच्यात नाही राहणार, हे संन्यासासारखंच वागणूक व्हायचं काय. मग आई वगैरे तेवढ्यात असे असले तिथं की म्हणायची म्हणजे काय लगीन फिगीन करणार नाही काय, वो शादी करेगा लेकिन वो उसमें वो नहीं रह सकता, वो अलग है बच्चा, वो माजी अलग है, वो बच्चा, बच्चा अलग है. मग ती आईला <laughs> कुठं समजत आहे, अलग अलग म्हणजे वेगळा होय, वेगळा, हां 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 अलग आहे, अलग अलग अलग. मग ते वडील ही असं एक वडील म्हणत, अगं ते म्हणते तर ही तुमच्या घरामध्ये हे जरा वेगळं पोरगं आहे म्हणतात, खोडकर म्हणजे तुमच्यात ही सर म्हणजे नाही, जरा थोडं सगळ्यापेक्षा वेगळं करणार आहे काहीतरी. मग लगेच आई म्हणायची काय देवा लावणार आहे का काही, आता दिसते तेच लक्षण, घरात बी नाही, कुठं बोंबलत फिरत आहे, कुठं कुत्रे मारीत गावामध्ये, अलग अलग म्हणताय तुम्ही. तर असे ही जी आमचे उद्धार व्हायचे घरामध्ये सुद्धा. म्हणून ह्या गोष्टी बोलल्या जायच्या, दत्तपौर्णिमा दत्तपौर्णिमा म्हणजे दत्त जन्मदिवशीचं आहे पोरगं, दत्त जन्मदिवशीचं आहे. आता ही तारखे फिरकीच्या बरेचसे घोटाळे होते बघा. तर आता कालचीच गोष्ट सांगतो. आता ही 2 डिसेंबर तारीख, आता बऱ्याच जणांना काय मी वाढदिवस आमचा म्हणजे दत्त जन्माचा असल्यामुळे दत्त जन्मदिवशीच असतो असं तसं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आणि काही जणांचं तारखेप्रमाणे काही जणांनी समजा हे केलं, समजा मॅसेज वगैरे बऱ्याच लोकांनी केले मॅसेज, वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे दिल्या ही असं तसं. आणि काही जणांना बरेचसे चांगले लोक आहेत जे का जास्त मला जवळ ओळखतात, जवळून ओळखतात, त्यांना बऱ्याच लोकांना जे धार्मिक ह्याच्यातून मला जोडले गेलेले आहेत ना, ते लोकांनी दत्तगुरूचाच म्हणजे जयंतीचाच जन्मदिवस आहे असं म्हणून त्यांनी डोक्यात त्यांच्या ठेवलं. म्हणून त्या लोकांनी बऱ्याचशा लोकांनी मॅसेज वगैरे काही केलं नाही. त्यांना नाही, महाराजांचा वाढदिवस ही दत्तपौर्णिमेला असतो, दत्त जयंतीला असतो, म्हणून बऱ्याच जणांनी केले नाहीत. म्हणजे कारण हे मला आज सांगायला लागले जरा की नाही नाही तुमचा वाढदिवस दत्त पौर्णिमेचा असल्यामुळं आम्ही तुम्हाला 2 डिसेंबरला तुम्ही मानित नाहीत ना तारखा वगैरे, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला शुभेच्छा दत्त जयंतीला दिलो.
हे असं काही म्हणणं आहे. आता मग जे धार्मिक आहेत, जे खरंच मनातून समजा देवधर्म आपली भारतीय संस्कृती मानणारे लोक आहेत, ते दत्तगुरू म्हणजे दत्त जयंतीलाच मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आणि जे समजा बरेचसे ते काय त्यात एवढं काही त्याच्यावर नाही, ते लोक अगोदर बी देतात समजा तारखेनुसार. तर हे असं किस्से आहे ती. त्याच्यामुळं माझ्या डोक्यामध्ये काय की दत्तगुरूच्याच म्हणजे जन्मादिवशीच आपला जन्म आहे असं तसं, याच्यामुळं मी बनत राहिलो. आणि चांगली गोष्ट आहे ना हो, म्हणजे माझ्या आठवणीत बी राहण्यासारखी गोष्ट आहे की बाबा ही दत्तपौर्णिमातला आपला वाढदिवस असतो. सहज सांगायचं डिसेंबर तारखा वगैरे सांगणं वगैरे ही थोडंसं आगळं वेगळंच वाटतं. त्याच्यापेक्षा सोपा कार्यक्रम एक ईश्वरानं आणलेली एक सिस्टीम आहे. आणि विशेष म्हणजे हे कालच्या 2 डिसेंबरला काय होतं, प्रदोष होता. म्हणजे एकंदरीत यावेळेस माझे सर्व कसं भाग्याच्या गोष्टी होता. दत्तगुरूची जयंती ही गुरुवारी आली, म्हणजे गुरुचा वार गुरुवारी आली, हे शुभ आहे. आणि माझा जन्म त्यावेळेस मग मला पण शुभ आहे ते गुरुवारचं. आणि प्रदोष मी शिवोपासना करतो, दत्तगुरूच्या उपासनेपेक्षा मी शिवोपासना जास्त करतो. तर ती उपासना ही समजा करत असल्यामुळे, प्रदोष व्रत करत असल्यामुळे म्हणजे आता कालच्या 2 तारखे म्हणजे 2 तारखेला म्हणजे 2 डिसेंबरला जे आपण तारखेप्रमाणे धरतो त्या दिवशी प्रदोष आला. म्हणजे एकंदरीत दोन्हीही गोष्टी माझ्यासाठी शुभ आहेत. यात चांगली गोष्ट आहे, योगायोग गोष्ट आहे, योगायोग आलेल्या गोष्ट आहे यात. म्हणजे कधीतरी योग आयुष्यामध्ये येतो, तसा यावेळेस सुद्धा योग आलाय माझ्या आयुष्यात आता आत्ताच्या ह्याला, म्हणून एक विशेष आहे. म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटलं. एक आत्मकथन सांगत सांगत हा विषय निघाला. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे म्हणजे आई माझी चुलती ह्या गोष्टी बोलत असत की दत्त जयंतीचा पोरग बारकं पण लईच आगावं या, लईच येडे येडवणे करतंय, सळीतय घरी, शा देतय माणसाली, अरक चरक बोलतोय, हे असलं सांगायचे माझं. म्हणजे मग कधी कधी ही संन्याशी लोक आले ना, संन्याशी लोकांनाही विषय निघायचा, कारण ते म्हणायचे दत्तगुरूच्या जन्मदिवशी दत्तगुरू तर किती देव आणि त्या देवाच्या दिवशी झालेला जन्म ही पोरग असं कसं काय, असं कसं खोडकर आहे एवढं, त्याच्यात कुठले तरी गुण आहेत का त्याच्यात शांततेचे, सारखं वळवळ वळवळ माकड चाळे करतो, कुठं काही करतो, कुठले तरी खोड्या करतो, काही करतो, खरपड खरपड करतो सातत, शांतता आहे का ह्याच्यामध्ये? त्यावेळेस ही संन्याशी लोक काय बोलायचे, जो बच्चा ऐसा होता है ना, वो जैसा जैसा उम्र बढ़ जाती है ना जी, वो अलग रहता है, अलग होता है, वो होता है अच्छा, असं काहीतरी बोलायची. नाही, ते बोलत होती थोडंसं त्याच्यामध्ये सत्यता आहे, कारण जसं जसं माझं वय वाढत वाढत आलं त्यावेळेस मी थोडंसं लाईनमध्ये आलो. एवढा अजून बी नाही मी लाईनमध्ये, उगाच स्वतःला म्हणून काय अर्थ नाही, पण आलो लाईन. जसं वय वाढलं तसं तसं मग थोडं शांतता, समजदारपणा वगैरे अशा गोष्टी आल्या माझ्यामध्ये. तसं तर प्रत्येक माणसामध्ये जसं वयानुसार त्याच्या अनुभवातून प्रत्येकही माणूस समजदार होतोच, त्यात काय असं विशेष नवल नाही आहे. कोणत्याही माणसाला अनुभवातून शिकत असतो प्रत्येक माणूस, जसं जसं क्षणाक्षणाला शिकत असतो, जसं जगात वावरतो त्याप्रमाणे माणूस शिकतच राहतो. तसं मी शिकत आलो, समाजातून शिकलो, या गोष्टीमुळे थोडीशी स्थिरता आली, थोडंसं शांतता आली, समज आली थोडक्यात की कसं राहायला पाहिजे, काय करायला पाहिजे वगैरे अशा गोष्टी समजू लागल्या. पण एकंदरीत जरी देवाच्या जन्मादिवशी माझा जन्म झाला तरी थोडं देव होत असतो माणूस, नाही, शेवटी माणूस तो माणूसच. फक्त योगायोगाच्या गोष्टी, फक्त योग कसा असतो की चांगल्या ह्याच्या दिवशी झाल्यानंतर थोडंसं काहीतरी धार्मिक वृत्तीकडे वळतो माणूस, त्याच्यामध्ये थोडेफार गुण येतात. 100% नसतात येत, पण एक 10-5% थोडेसे असतात गुण, एक थोडंसं सामाजिक. आता दत्तगुरूचा अवतार म्हणजे समाजासाठीच आहे, समाजाच्या कल्याणासाठी. कुठल्याही देवाचा अवतार म्हणजे काय, हे समाजाच्या कल्याणासाठी. तसं एक थोडंसं की हे असे जे समजा माझा मीच एकटा थोडंसं जन्मलो त्या दिवशी, अख्ख्या इंडियामध्ये जगामध्ये बरेचसे लोक जन्मले असतील ना. मी एकटाच काय नवतीचा एक थोडाच आहे, बरेचसे लोक या दिवशी जन्मलेले आहेत. आता माझ्या संपर्कातले बरेचसे लोक सांगतात आमचा पण दत्तगुरूच्या दिवशीच जन्म आहे, दत्त जयंती दिवशीचा जन्म आहे, कुणाची महिलांचा आहे, कुणाचा पुरुषांचा आहे, बरेचसे. पण एवढं लक्षात घ्यायचं की मी ज्या ज्या लोकांशी बोलतो असे जन्म झालेत ना, तर त्या पौर्णिमेचे, दत्तगुरूच्या पौर्णिमेचं तो आहे, त्यांच्यामध्ये एक धार्मिक वृत्ती आहे, त्यांच्यामध्ये देवधर्म वगैरे अशा थोडासा फरक आहे, इतर लोकांपेक्षा थोडासा फरक आहे, एवढं मात्र खात्री आहे. जरी तुमचा सुद्धा असला कुणाचा तर तुम्ही जरूर मला सांगा, बऱ्यापैकी फरक असतो. आता थोडंसं आम्ही अतिरेक समजा दररोज तीच तीच देवदेवातला असल्यामुळं थोडं आमच्यामध्ये जास्त असू शकतो, पण तुम्हा मंडळीसुद्धा कुणाचा जर जन्म असेल तर तुमच्यासुद्धा हा धार्मिक वृत्तीचा फरक आहे, इतर लोकांपेक्षा वेगळी आहे. आणि तसं तर पाहिलं तर पौर्णिमाला जन्मलेले जी व्यक्ती असतात ना, पौर्णिमा ही भरीव म्हणतात.
त्याच्यामुळं पौर्णिमेचे लोक जन्मलेले कोणतेही असतील ते शांतच राहतात. जरी त्यांना जर त्रास दिला तरच ते खवळतात, नाहीतर ते वेगळेच असतात. मी बऱ्याच लोकांचा अनुभव घेतलेला आहे आणि शेवटी मी महाराज आहे, थोडासा अभ्यास बी आहे मला. पौर्णिमेचे लोक हे अलग आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये बरेचसे गुण वेगवेगळे असतात, सौम्य असतात, त्यांच्यामध्ये शांतता, प्रसन्नता वगैरे बऱ्याच गोष्टी असतात. त्यांना बऱ्याच लोकांना एक दैवी शक्ती थोडीशी तरी असतेच. समजा ती आपण मंत्र जपाने वगैरे ते वाढवू शकतो, परंतु अशी सुद्धा देवानं त्यांना एक देणगी दिलेली असते, तशी मला दिलेली आहे म्हणून मी सांगतो. पौर्णिमेचा असल्यामुळे मला ती आहे देणगी तशी. फक्त मी समजा मंत्र साधना वगैरे सतत त्याच्यातच असल्यामुळे, त्याचा अभ्यास असल्यामुळे थोडीशी वाढ झाली त्याच्यामध्ये. तर जवळजवळ बऱ्याचशा लोकांना ही देणगी असते, यात असं काही वेगळं नाही आहे. तर हे चालला आपला विषय हे चुलतीपासूनचा. तर कालांतराने ती चुलती समजा वारली, समजा ते समाधीवर तुम्हाला सांगितलं मागील भागामध्ये. आता प्रश्न, आमची जी बायको होती ते काय होतं, परत आपण मागील भागाकडे येलोत. ते जे चुलते होते त्यांना समजा ते त्यांची आता समजा आमचे चुलते वारल्यामुळं भाकरीसाठी वगैरे डबा देण्यासाठी त्यांच्याकडे जायची वगैरे असं तसं हे चालू होतं. हां, आणि मला बी उशीर झाला कधी तर मला सांगायची, संध्याकाळी आलो तर मी त्यांना डबा देऊन या म्हणायची. मी फारसं काही बोलत नव्हतो तिथं त्यांच्याकडे, कारण माझा आणि त्यांचा थोडासा वाद झाला होता पाठीमागे, ते तुम्हाला सांगितलं आहेच. तर मी आपला डबा ठेवायचा, द्यायचं चालचं. मग हे आमचं रुटीनमध्ये चाललं. आता ह्याच्यामध्ये काय होतं, आता आमच्या बायकोचं कसं होतं की ते कुठल्याही म्हाताऱ्या, जसं माझा स्वभाव आहे की वयस्कर माणसाला मी समजून घेतो, तशी तिची बी ती सवय आहे. आता आमच्या दोघातला फॉल्ट म्हणजे काय आहे की ते आमोशाची आहे, मी पौर्णिमेचा आहे, असा कार्यक्रम आहे, म्हणजे पूर्ण विरोध. त्याच्यामुळं आमच्यात होत्यात चकमक उडतात. त्याच्यामुळं तुमचं आम्ही अलग अलग आहेत. कारण कधीच समजा काय म्हणतात ना, <coughs> पॉझिटिव्ह निगेटिव्ह एकत्र आले की स्फोटच होतो, अगर लाईट लागती <laughs> चकमक उडतातच. समजा पॉझिटिव्ह निगेटिव्ह जर आपण लाईटचा विचार केला, असं मारले तर ठिणग्या उडतातच. तसं आम्ही जवळ आल्यानंतर आमच्या ठिणग्या उडतात, यात काय ते एक नैसर्गिक क्रिया आहे. पण आम्ही समजून घेतो, पुढे चालवलं समजा ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चालतात, मी माझ्या माझ्या पद्धतीने चालतो. इथपर्यंत आम्ही आम्हाला समजा मी माझ्या देवदेवाच्या ह्याच्यामध्ये मी पूर्ण वाहून घेतलं, त्यांच्या ते मुलांचं वगैरे त्यांचं ते बघतात. अर्थात ते माझा काही संबंध येत नाही, त्यांचे ते कार्य करत राहतात. पण हे शेवटी दोघंही धार्मिक ह्याच्यातले आहेत, ते लई धार्मिक आहे आणि तिच्या गोष्टीमुळे समजा तिनं बी आपल्याला साथ दिली कशाची की बाबा मी आज अन्नदान एवढं मोठं करतो. आता कार्यक्रम असतात आमुष्याचे, आता सोमवारचे सगळे, ते काही स्वतः सहाय्य करत नाही, पण तिचा सपोर्ट आहे ना मागं मला. तिनं जर ठरवलं की याला कामच करू द्यायचं नाही, याला म्हणजे ही व्यत्ययच करायचं, करू शकतेच ना ती, काही आडवं घालू शकते येऊन. पण तसं काही नाही करत. मला तिनं पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे, पूर्ण पूर्ण स्वातंत्र्य की तुम्ही तुमचं करा, देवदेव करायचं ते करा, तुम्हाला काही माझ्याकडून त्रास नाही. त्याच्यामुळे माझ्या ह्या कार्यामध्ये कुठलाही असं म्हणजे लुडबुड म्हणा अथवा काही काय करायलेत काय नाही काय करतं एवढं काही सहसा विचारत नाही मला ती. म्हणजे नाहीतर बऱ्याच बायकांना सवय असते काय नवऱ्याला विचारायचं हे काय करतो, कोण काय करते, कुणाला बोलतो कुणाला नाही. आता हे आमचा तर सगळा संबंध कसा आहे, महिलांशी येतो, सगळं बोलतं, फोनवर सतत बोलावं लागतं, ह्या गोष्टी कराव्या लागतात, खूप <clears throat> करावं लागतं ना मला. म्हणजे तसं मग तिनं कधी आपल्याला त्याबद्दल कधी चौकशी केली नाही, कधी बोलली नाही की बाबा तुम्ही सारखं ते समजा तुमच्या सगळ्या गोळपाटच असतं सगळ्या महिलांच्याची. म्हणजे एकंदरीत समजा तिनं आपल्याला ह्या कार्यामध्ये जे देवाचं कार्य करतो मी एवढं करतो त्याच्यामध्ये कसलाही आपल्याला त्रास दिला, उलट सपोर्ट करते. पण ती काम करत नसली तरी सपोर्ट आहे ती पाठीमागून. समजा आमच्या गोष्टी काही जमत नाहीत ह्या बाजू वेगळ्याच, पण देवामध्ये काही माझा व्यत्यय करत नाही ती सहसा. माझ्या कुठल्याही कामामध्ये सहसा जास्त लुडबुड करत नाही. तसं एकदा चुकून मुकून कधी बोललं ते होत असतं कुठं बी. आता कोणाच्या बी ह्याच्यामध्ये घर म्हणलं, चार माणसं म्हणले, थोडीशी चकमक उडतेच, तसं कधी होतं, पण सहसा नाही होत आमच्यात. त्याच्यामुळं तिचा बी ते माझ्या जे कार्य करतो मी समजा आता देवाचं एवढं मी करतो, देवाच्या करतो मी पूर्ण वेळ त्याच्यामध्ये देतो, त्याच्यामुळं ती कधी म्हणत नाही की हा बाबा सगळं त्यांना सगळं काम देवावर सोपवलं आहे, याचं प्रपंचात लक्ष नाही, असं काही नाही. अगर पुन्हा म्हणजे सहसा तक्रार करत नाही, एवढी एवढी तक्रार करत नाही. जी इतर बाया जी करतात ना, मी बघतो ना, आता माझ्याकडे बाया किती येतात ना, कितीतरी बाया नवऱ्याबद्दल तक्रारी करतात, समस्या घेऊन येतात. नवऱ्याचं लक्ष नाही, नवरा असं करतो, नवरा तसं करतो, नवरा माझ्या ताब्यात राहावा, अशा गोष्टी करावा, ह्या अशा गोष्टी खूप बोलतात.
खूप समस्या घेऊन येतात या संदर्भात. पण ही सहसा तशा गोष्टीत मला कधी म्हणत नाही आणि कुणाकडे ती तक्रार बी करत नाही. हा एवढं म्हणते की ते आमच्याकडे लक्ष देत नाहीत, काय नाही, त्यांचं ते देवदेवाचंच असते हे म्हणू शकते, कारण तिला अधिकार बी म्हणण्याचा. आणि खरंच मी लक्ष देत बी नाही तेवढं, जे द्यावं लागतं तसं काही लक्ष करत नाही. मी माझ्या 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 ह्याच्यात असतो, व्यापात असतो. माझा प्रपंच हा तमाम मंडळीबरोबर आहे, सगळ्यांबरोबर. हे जे देव आणि तुम्ही माणसं, हेच माझा प्रपंच, हे मंदिर हेच माझं घर, हे असं मी समजून घेतलेलं आहे मी पूर्ण. हे जे आता जे सांसारिक ह्याच्यामधल्या गोष्टी आहेत तेवढ्या माझ्याच्यानं होत नाहीत काही. आणि मी कुणालाही म्हणजे घरच्यांबद्दल मला त्यांनी मला ताण देत नाहीत कुठल्या काही गोष्टीचा. त्यांनी सोडून दिलेला आहे विषय की हा जसं म्हणतात ना, एखाद्या मर्यायला एक कटाळ्या सोडून देतात, हां, ते कुणाचं तिथं खाऊ, कुठं काही करू, कुणाचं नुकसान करू, <laughs> कुणी काही करू, हां, मोकार सोडून देत. तसं ते घरच्या लोकांनी सोडून दिलं. माझा कोणी विचार करत नाही, कुठं खाल्लं कटाळ्यानं का उपाशी राहिला का कुणाच्या धानात गेला, काही देणं घेणं नाही या लोकांना. मोकार सोडून दिला कार्यक्रम. आणि मला बी त्यांचं काय वाटलं, मोकार तर मोकार असू द्या, त्यांनी त्यांना ज्यांना समजायचं त्यांनी समजू जा. अशा रीतीने माझं हे चाललेलं आहे हे आत्मकथन. म्हणजे आजचा विषय सांगायचा म्हणजे कशासाठी की आज दत्तगुरूची पौर्णिमा आहे, त्याचा जन्म आहे, बऱ्याच जणांचे माहिती असावं नसेल त्यांना बी कळावं की बाबा हे असा प्रकार आहे म्हणून मी आज गोष्ट जरा थोडासा विषय एक येत येत आला आणि त्यात मी बोलून गेलो. म्हणून वास्तविक आपल्या आत्मकथनाच्या भागामध्ये एक सहजरित्या थोडंसं घुसवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपलं जे सिरियलप्रमाणे आहे ते आपण पुढील भागात ऐकणार आहोत. पण आज एवढंच. परत एकदा मी तुम्हाला आज दत्तगुरु जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्यासाठी दत्तगुरु चरणी प्रार्थना करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहा आणि आरोग्य संपन्न राहा. तुमच्या काय समस्या असतील, अडचणी असतील त्या दूर व्हाव्यात याकरता मी प्रार्थना करतो. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.